नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आत्ता आपण मागच्या 15 दिवसापूर्वी ज्यांना आपण औषधं दिलेले होते आपल्या कंपनीचे, त्यांच्या पेरूच्या प्लॉटवरती आलेलो आहेत. आणि इथं या ठिकाणी त्यांनी पेरूमध्येच एक गल्ली आड करून कांदे पण लागवड केलेली आहे. आपण थोडक्यात ब्लॉगमध्ये पुढे बघूच या. इथं पाठीमागे कांद्यांना पण आपण औषधं दिलेले आहे आणि पेरू फुगवणीसाठी, पेरूच्या मुळ्यावाढीसाठी किंवा झाडाला ग्रीनरी यावी, फुटवे निघावे आणि चांगली जास्त भरघोस सेटिंग व्हावी आणि फळ फुगवणीसाठी पण आपण हे औषध दिलेले आहे. रिझल्ट चांगला आलेला आहे आणि त्यावरती आपण आता हा एक छोटासा ब्लॉग बनवतो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि तुम्हाला पण जर औषधं लागत असेल तर माझ्याशी संपर्क नक्की करा. माझा मोबाईल नंबर आहे 8390069058. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपण आता नवीनच आता हिवाळा पण सुरू झालेला आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये खारी खोबरं, गूळ, तूप लागणारच आहे. तूप तर आपण चालू केलेलंच आहे, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बघायला भेटलं असेल. तर आपण आता सेंद्रिय गूळ पण चालू करणार आहोत. तर एवढ्या 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याकडे गूळ येऊन लागणार आहे आणि तूप पण चालू केलेलंच आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला होम डिलिव्हरी मिळेल, तूप, गूळ वगैरे. आणि शेतीची औषधं पण पाहिजे असतील तर ते पण मिळतील. आज तारीख, धन्यवाद, जय श्रीराम. 10 नोव्हेंबर 2024. आता आपण एक छोटासा ब्लॉग बनवतोय, तर तो पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, हा पेरूचा प्लॉट आहे आणि पेरू पण लागलेले आहेत, काही कळ्या पण लागलेल्या आहेत आणि छाटणी पण केलेली आहे. आणि ह्या पेरूमध्येच कांदे पण लागवड केलेली आहे. जर गल्ली बघितली ना, 12 फुटाची गल्ली आहे आणि मध्ये इकडे कांदे लावलेले आहेत. आणि दुसरी गल्ली जर सोडली तर दुसऱ्या गल्लीमध्ये काहीच नाही आहे. ट्रॅक्टर फिरवण्यासाठी, औषधं मारण्यासाठी आपण ठेवलेले आहे. आणि ह्या लगेच दुसऱ्या गल्लीमध्ये आपण कांदे पण लावलेले आहे ह्या शेतकऱ्यांनी. आणि इकडे परत एक गल्ली सोडून दुसऱ्या गल्लीमध्ये परत कांदे लागवड केलेली आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नियोजन करू शकतात. आणि इथे माल जर बघितला मित्रांनो, तर माल जबरदस्त लागलेला आहे. आपण आता 15 दिवसापूर्वी त्यांना आपलं औषध दिलं होतं. आपलं जे पॉवर ग्रोथ नावाचं बूस्टर आहे, ते बूस्टर दिल्यामुळे का फुटवा चांगला निघालेला आहे आणि कळ्या सेटिंग वगैरे चांगल्या प्रमाणात लागलेली आहे. आणि काही माल तर मोठा पण झालेला आहे. ह्या ज्या फम पिशव्या तुम्ही बघतात ना, तर फम पिशव्या लागवड लावलेल्या आहेत, इकडे पण लावलेले आहेत. इथे जर बघितलं तर भरपूर प्रमाणामध्ये लावलेलं आहे, फम पिशवी लावलेली आहे. फळाची साईज जर बघितली इथे तर फळाची साईज पण चांगली झालेली आहे.
तुम्हाला पण जर आपले औषधं लागत असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 8390069058. इथे जर बघितलं तर चांगल्या पद्धतीने फळ लागलेलं आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जर फळबाग लावायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. माल भरपूर लागलेला आहे. या इथे जर बघितलं तर मोठमोठे पेरू पण झालेले आहेत. आता हा माझ्या हातात बसतोय, एवढा जो मोठा पेरू झालेला आहे. आता आपण डायरेक्टली पेरू सोडून बघूया. या असं पकडा मित्रांनो, हा पेरू बघा आता हे दिसतोय ना?
हो.
हा पेरू बघा मित्रांनो, जवळ घ्या. हा पेरू बघा. तर पेरूची साईज वगैरे चांगली झालेली आहे. आपलं बूस्टर वापरून फळ फुगवण्यासाठी पण तुम्ही याचा वापर करू शकता. आपण अजून एक तुम्हाला फळ दाखवतो, 2-3 फळं इकडे या. आता हे बघा, इथे पण हे 2 फळं आहेत. तर फळ यांची साईज पण चांगली झालेली आहे. इथे पण फळं आहेत. तर आता काही फळांना आपल्याला फोम पिशवी वापरायचीच आहे. तर तुम्हाला पण जर आपले औषधं लागत असेल तर आपल्याकडे स्प्रेडर आहे, कीटकनाशक, बुरशीनाशक आणि ऑर्गॅनिक कार्बन आहे, बूस्टर आहेत. हे 4-5 औषधं आपण स्वतः चालू केलेले आहेत. आपली स्वतःची कंपनी तुम्हाला तर माहितीच आहे. नाशिकला बळी मंदिरच्या ऑफिसला आपल्याला तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा आमच्याशी. कांद्यांना पण आपण औषधं दिलेले आहेत. कांदे पण चांगले ताजेतवाने झालेले तुम्हाला बघितल्यानंतर कळेलच. बुडापासून माल येतो. हे बघा, इथे बघा तुम्ही, आता ह्याच फांद्याला 4 फळं लागलेले आहेत ऑलरेडी. आता यांना फोम लावायचाच आहे, वरती फोम लावलेला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. मध्ये पपईचं पण झाड लावलेलं आहे, 2-3 झाडं आहेत पपईचे.